नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तण उगवणीनंतर कोणतं तणनाशक मारावं की ज्याच्या माध्यमातून दोन्ही प्रकारची तण 100% नियंत्रित होतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा तणनाशकाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून या पुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची पेरणी केल्यानंतर सोयाबीन पिकाबरोबरच बाकी तणांची सुद्धा उगवण होते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तण ही 2 ते 4 पानावर असतात त्यावेळेस आपण यावरती शकेत या तणनाशकाची फवारणी केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आदामा कंपनीच्या शकेत या तणनाशकामध्ये 2 सक्रिय घटक आहेत. प्रोपॅक्युझॉल्फॉप 2.5%, त्याचबरोबर इमॅझिथायपर 3.75% हे दोन टेक्निकल कंटेंट असल्यामुळं गवतवर्गीय तण आणि रुंद पानाची गोल पानाची तण याच्या माध्यमातून नियंत्रित होतात. त्यामुळं या तणनाशकाला दोधारी तलवार असं सुद्धा म्हणतात. शेतकरी मित्रांनो, शकेत हे तणनाशक गवतवर्गीय तण आणि रुंद गोल पानाच्या तणांच्या नियंत्रणासाठी हे तणांच्या अमिनो ॲसिड संश्लेषण म्हणजेच प्रोटीन संश्लेषण आणि फॅटी ॲसिड संश्लेषणात अडथळा आणतं. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, ही तण नष्ट होऊन जातात. शेतकरी मित्रांनो, शकेत या तणनाशकाचा वापर आपण पेरणीनंतर 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान करायचा आहे. याचा वापर तण 2 ते 4 पानावर असताना करायचा आहे. ज्यावेळेस जमिनीमध्ये ओल असेल त्यावेळेस याचा वापर आपल्याला करायचा आहे. याचा वापर केल्यानंतर 1 ते 2 तासाच्या नंतर जरी पाऊस आला तरी हे तणनाशक धुवून जात नाही. या तणनाशकामध्ये स्टिकर ऑलरेडी अवेलेबल असतं, त्यामुळं आपल्याला एक्स्ट्रा स्टिकर मिक्स करायची गरज नसते. हे तणनाशक 2 केमिकल अधिक स्टिकरचं कॉम्बिनेशन असल्यामुळं हे उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला या तणनाशकाच्या माध्यमातून मिळतो आणि आपली 100% तण ही सोयाबीन पिकामधील नष्ट झालेली आपल्याला दिसतात. हे तणनाशक फवारल्यानंतर तणांवर पडेल त्याला तर ते नष्ट करतच, परंतु जमिनीवर पडल्यावर नवीन तण उगवू देत नाही, त्याच्या बीजाचा सुद्धा बंदोबस्त करून टाकतं. मित्रांनो, शकेत या तणनाशकामधील 2 घटक वेगवेगळ्या समूहातील असल्यामुळं तणांमध्ये याच्याबद्दल प्रतिकारशक्ती तयार होऊ देत नाही. जास्त दिवस नियंत्रण आपल्याला तणांपासून मिळतं. याची फवारणी करण्यासाठी डोसचा प्रमाण जर पाहिलं तर 800 मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये 120 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे.
शेतकरी मित्रांनो, 15 लिटर पाण्यासाठी जर प्रमाण पाहिलं तर 80 ते 100 मिली आपण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून याची फवारणी करू शकता. तणनाशकाचा उत्कृष्ट रिझल्ट मिळण्यासाठी फ्लॅट फॅन किंवा फ्लड जेट नोझलचा उपयोग आपण फवारणीसाठी करावा. शेतकरी मित्रांनो, 1 एकरसाठी तणनाशक मिश्रण तयार करण्यासाठी 7 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 800 ml शकेद मिसळायचं आहे. यामध्ये आपल्याला 300 ग्रॅम मेन बूस्ट मिसळायचं आहे. त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजून पाणी मिसळून 8 लिटरचं द्रावण तयार करायचं आहे. नॅपसॅक स्प्रेयरसाठी प्रत्येक टँकमध्ये 1 लिटर मूळ तयार केलेलं तणनाशक मिसळून आपल्याला तणांवरती फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये आपल्याला हे तणनाशक जरी उपलब्ध नाही झालं तर आपण या ठिकाणी परस्यूट हे तणनाशक BSF कंपनीचं वापरू शकता. यामध्ये इमॅजिथायपर 10% SL हा टेक्निकल कंटेंट आहे. हे सुद्धा तणनाशक आपण तण ज्यावेळेस 1 ते 2 पानावर असतात त्यावेळेस आपण फवारणी करायची आहे. म्हणजेच उगवणीच्या 10 ते 15 दिवसांनी फवारणी करायची आहे. याच्या माध्यमातून सुद्धा गवतवर्गीय तण आणि काही रुंद पानाची तण नियंत्रित होतात. याचा वापर सुद्धा आपण सोयाबीन, भुईमूग, तूर, मूग, उडीद या पिकामध्ये आपण करू शकता. याचं प्रमाण 400 मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण फवारणी करायची आहे. 40 मिली हे आपण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करू शकता आणि फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शकेद किंवा परस्यूट हे सुद्धा उपलब्ध नाही झालं तर आपल्याला ओडिसी हे BSF कंपनीचं हे तणनाशक आपण सोयाबीन पिकामध्ये वापर करू शकता किंवा भुईमूग, तूर, मूग, उडीद यामध्ये सुद्धा ओडिसी हे तणनाशक आपण वापर करू शकता. याच्या माध्यमातून सुद्धा रुंद पानाची आणि गवतवर्गीय तण नियंत्रित होतात. तण ज्यावेळेस 2 ते 4 पानावर असतात आणि जमिनीमध्ये ओल असते त्यावेळेस आपण याचा वापर करायचा आहे. ओडिसी या तणनाशकामध्ये इमॅजिथायपर 35%, इमॅझामॉक्स 35% WG हे 2 टेक्निकल कंटेंट आहेत. त्यामुळं रुंद पानाची आणि गवतवर्गीय तण ही सोयाबीन, भुईमूग, तूर, मूग, उडीद या पिकामधील नियंत्रित होण्यासाठी मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, ओडिसी या तणनाशकाची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर 40 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी आपण करू शकता. म्हणजे 4 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, शकेत, परस्यूट आणि ओडिसी या 3 तणनाशकापैकी सोयाबीन पिकामध्ये आपण कोणतंही तणनाशक वापर करू शकता जे आपल्याला योग्य वाटेल किंवा बाजारामध्ये सहजासहजी उपलब्ध होईल ते आपण तणनाशक घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर किसान कॉल सेंटर 1800 180 1551 या टोल फ्री नंबरवर सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत दररोज आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.